मनात प्रेम निर्माण होण्यासाठी मानवरूपच पाहिजे असे काही नाही. एकमेकांविषयी प्रेम, आपुलकी, दया निर्माण होण्यासाठी वय, जात, धर्म, लिंग, मानव, प्राणी हा भेदभाव केव्हाही निर्माण होत नसतो. प्रेम निर्माण होण्यासाठी फक्त निर्मळ मनच लागतं, एवढं या क्षणी म्हणणं योग्य होईल. उमरगा शहरातील हुतात्मा स्मारकाच्या समोरील बाजूस एका कोपऱ्यात एक वयोवृद्ध मतिमंद महिला ही कायम बसून असत. त्याला शहरातील कोणतीही व्यक्ती अन्न, खाऊ आणून देत असतात. त्याच्या पोटाला लागेल इतकं ती खाऊन बाकीचं अन्न फेकून न देता त्या परिसरात वावरणाऱ्या वराह या प्राण्यांना प्रेमाने खाऊ घालते. ही बाब सातत्याने सुरू असून त्याच्या या प्रेमळ स्वभावामुळे दररोज बरेच वराह त्याच्या हातून अन्न खातात. ही एक प्रेम, दया यांची अनोखी घटना आहे.